मित्रांनो, बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेनं राज्यभरात खळबळ उडाली. बीड जिल्ह्यासह राज्यात वातावरण चांगलंच तापलं आहे. दरम्यान या प्रकरणात सुरुवातीपासूनच भाजप आमदार सुरेश धस यांनी आक्रमक भूमिका घेतली. या प्रकरणात बोलताना त्यांनी काही पोलीस अधिकाऱ्यांवर देखील आरोप केले होते. सुरेश धस यांच्या आरोपांनी खळबळ उडावली होती. गुणरत्न सदावर्ते यांनी पुन्हा एकदा सुरेश धस यांना जोरदार टोला लावलाय. धस यांचा बोलताना पापा मामा होतो असं त्यांनी म्हटलंय. पाहुयात नक्की गुणरत्न सदावर्ते नक्की काय बोलले आहेत. नमस्कार, मी सुरेश, Inside Story च्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी करुणा शर्मा यांच्या गाडीत पोलीस अधिकाऱ्याने पिस्तूल ठेवल्याचा आरोप धस यांनी केला होता. तसेच पोलीस कर्मचारी भास्कर केंद्रे यांच्यावर देखील त्यांनी गंभीर आरोप केले होते. भास्कर केंद्रे यांच्याकडे पंधरा जेसीबी, शंभर टिप्पर आहेत, तसेच त्यांची मटक्यावाल्यांसोबत भागीदारी आहे, असंही सुरेश धस यांनी म्हटलं होतं. सुरेश धस यांच्या या आरोपांना आता ज्येष्ठ वकील गुणरत्न सदावर्ते यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. त्यांनी धस यांच्यावर जोरदार हल्लाबोल करत म्हटले आहे की धस यांनी जे सांगितलं की सानप साहेब यांनी पिस्तूल ठेवलं तसा आरोप त्यांनी केला होता, मात्र आता सुरेश धस यांनी पलटी मारली आहे. आधी म्हणाले पिस्तूल ठेवली आणि आता दुसरंच म्हणत आहेत. आता बोलताना पापा मामा होतोय, मागासवर्गीयांना वेठीस धरलं जात आहे असा हल्लाबोल सदावर्ते यांनी केला आहे. आता सुरेश धस गुणरत्न सदावर्ते यांच्या टीकेला काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान दुसरीकडे आज बोलताना धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराडची ओळख करून दिली असं मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. यावरून सदावर्ते यांनी जरांगे पाटील यांना देखील टोला लगावला आहे. आज जरांगे यांनी सांगितलं की वाल्मिक कराडची भेट झाली, या भेटीत काय झालं हे त्यांनी सांगावं असं सदावर्ते यांनी म्हटलं आहे. भटक्या विमुक्त वंचितांसाठी मी त्यांचा आवाज आहे म्हणून लोक मला बोलत आहेत. एका उमरखेडच्या तरुणाचा मला फोन आला, जरांगेंमुळे कसं नुकसान झालं हे त्याने मला सांगितलं, असंही यावेळी सदावर्ते यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे राज्यभर खळबळ उडाली आहे. त्याचबरोबर रोज नवीन खुलासे बाहेर पडत आहेत. या सर्वांची माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा Inside Story. नमस्कार.